सांब सदाशिव. ओम नमः शिवाय. शिव म्हणजेच देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. याचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावे, आपले जीवन सार्थक व्हावे, यासाठी भगवान शंकरांना शरण गेले पाहिजे आणि महादेवांची तुमच्यावरती कृपा असणे अत्यंत गरजेचे आहे. आजच्या दिवशी जो कोणी ही चिमणीची कथा ऐकतो, ही चिमणीची महाशिवरात्री कथा तुमच्यावरती सुखाचा वर्षाव करेल. तुमच्या आयुष्यामधले सर्व संकट दूर होतील. म्हणून न वगळता ही कथा शेवटपर्यंत ऐका. शिवभक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय टाईप करायला विसरू नका. एका नगरामध्ये एक शेठ आणि शेठाणी राहत होते. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची कमतरता नव्हती, परंतु शेठ आणि शेठाणी त्यांच्या आयुष्यात जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नव्हते. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे धर्माचे पुण्याचे कार्य केले नव्हते. त्यांनी कधीच कोणालाही दान दक्षिणा दिली नव्हती. त्यांच्या घरी कोणी खाणारा सुद्धा नव्हता, म्हणजेच त्यांना संतान सुद्धा नव्हती. ज्या ठिकाणी शेठची हवेली होती त्याच ठिकाणी एक पिंपळाचं झाड होतं आणि त्या पिंपळाच्या झाडाला एक सुंदर अशी चिमणी तिथे राहत होती. चिमणीने त्या झाडावर तिचा घरटा बनवला होता. त्या चिमणीची दोन पिल्लं होती. चिमणी रोजच्या रोज त्या पिल्लांसाठी दाणे शोधण्यासाठी जात असे व नंतर घरट्यात येऊन पिल्लांना दाणे भरवत असे. चिमणी शेठजीच्या हवेलीवर सुद्धा जात असे, परंतु तेथे तिला एक सुद्धा दाणा मिळत नसे. तेव्हा ती चिमणी विचार करायची की या नगरामध्ये सर्वात मोठं घर, सर्वात मोठी हवेली तर ह्याच शेठची आहे आणि हा खूप श्रीमंत सुद्धा आहे, परंतु तरी सुद्धा हा कधीच कोणाला कोणत्याही प्रकारचे दान करत नाही, कोणालाही भिक्षा देत नाही किंवा कोणत्याही प्रकारचे धर्माचे कार्य करत नाही किंवा कोणत्याही मंदिरामध्ये याने कोणत्याही प्रकारची मदत केली नाही. कोणत्याही असहाय्य व्यक्तीची हा मदत कधीच करत नाही. त्याचबरोबर कधीही पक्ष्यांना हा दाणा सुद्धा टाकत नाही. हा शेठ तर खूपच कंजूस आहे. एके दिवशी चिमणी तिच्या घरट्यातून उडून त्या शेठजीच्या हवेलीवर जाऊन बसते. तेव्हा तेथे शेठ आणि शेठाणी बोलत होते. शेठाणी बोलते, शेठजी आपल्याकडे इतकी धनसंपत्ती आहे, सर्व नगरातील लोक आपल्याला शेठ म्हणतात, आपल्याकडे धनाची कोणत्याही प्रकारे कमतरता नाही, परंतु आपण या धनाचे काय करायचं? आपल्याला कोणही पुत्र नाही, संतान नाही, आपल्याला वारस नाही, हे धन खाणारा कोण असेल?
तेव्हा शेठ शेटाणीला म्हणतो, हे शेटाणी, आता यामध्ये माझी काय चूक आहे? आपलं नशीबच असे आहे असं समजू शकतं की आपल्या नशिबात पुत्र सुख नसेल. पुढे शेठ म्हणतो, आपण जोपर्यंत जगू तोपर्यंत हे धन खायचं, त्यानंतर त्याच्या नशिबात असेल तो हे धन खाईल. दोघेही नवरा बायको बोलत असतात आणि त्यांचं हे बोलणं ती चिमणी ऐकत असते. चिमणी शेठ आणि शेटाणीचं सर्व बोलणं ऐकल्यानंतर तिथून उडून निघून जाते व नगरात जाऊन ती दाणे पाणी शोधू लागते. त्यानंतर ती तिच्या घरट्यामध्ये परत येते. आता चिमणी रोजच्या रोज त्या शेठच्या घरी जाऊ लागली आणि शेठ आणि शेटणीचं बोलणं ऐकू लागली. शेटाणी जी होती ती खूप चांगल्या स्वभावाची होती. तिच्या मनामध्ये दया धर्म होता. जेव्हा ती चिमणीला पाहायची तेव्हा हळूहळू शेटाणीला ती चिमणी आवडू लागली आणि तिच्याप्रती तिचा लगाव वाढू लागला. आता शेटाणी रोजच्या रोज शेठपासून लपून त्या चिमणीला दाणे टाकू लागली होती आणि चिमणी ते दाणे टिपायची. असेच बरेच दिवस निघून गेले. एके दिवशी चिमणी विचार करू लागली, शेटाणी तर खूप चांगल्या स्वभावाची आहे, परंतु तरीसुद्धा हिला पुत्र सुख प्राप्त नाही. मग असं काय केलं जाईल की ह्यामुळे हिला पुत्र सुख मिळू शकेल? चिमणी विचार करू लागली. जोपर्यंत एक स्त्री आई बनत नाही तोपर्यंत तिचं स्त्रीतत्व असणं हे निष्फळ आहे. एका स्त्रीचं दुःख एक स्त्रीच समजू शकते. स्त्रीचं आयुष्य संपूर्ण तेव्हाच होतं जेव्हा ती आई बनत असते. हाच विचार करून ती चिमणी खूपच दुःखी होते आणि ती विचार करू लागते की ही शेटाणी किती साध्या सरळ स्वभावाची आहे. रोजच्या रोज ही मला दाणे टाकत असते. मी असं काय करू शकते की यांच्या घरामध्ये पुत्र प्राप्त होईल? तेव्हा एके दिवशी चिमणीच्या मनामध्ये येतं की जर मी देवांचे देव महादेव यांच्याजवळ गेले आणि त्यांच्याजवळ शेठ आणि शेटाणीची पुत्राची मागणी केली तर नक्कीच महादेव प्रसन्न होतील. शेठ आणि शेटाणीला संतान सुख देखील प्राप्त होईल. हाच विचार करून चिमणी चिमणाला म्हणते, अहो, काही दिवसांसाठी मी बाहेर चालली आहे. तुम्ही आपल्या पिल्लांची काळजी घ्या, त्यांना वेळच्या वेळी दाणे पाणी खायला द्या. इतकं म्हटल्यावर चिमणी तिच्या घरट्यातून उडून जाते. चिमणी सतत उडत असते, रात्रंदिवस उडत राहते. खूप कठीण परिश्रम ती करते. उपाशी पोटी ती सतत उडत असते. उडत उडत शेवटी ती कैलास पर्वतावर पोहोचते, जिथे महादेव आणि माता पार्वती होते. चिमणी उडत जाऊन माता पार्वतीच्या चरणांमध्ये जाऊन पडते आणि जशी चिमणी माता पार्वतीच्या चरणांमध्ये जाऊन पडते ती बेशुद्ध होते. माता पार्वती चिमणीला स्वतःच्या हाताने उचलते आणि चिमणीला शुद्धीवर आणते. माता पार्वती चिमणीला म्हणते, हे चिमणी, तू कुठून आली आहेस? मला असं वाटत आहे की तू खूप मोठ्या दुःखात आहेस. तेव्हा चिमणी माता पार्वतीला म्हणते, हे माते, मी खूप जास्त दुःखी आहे. मी खूप लांबून आली आहे.
मी माझ्या दुःखासाठी दुःखी नाही, तर दुसऱ्या कुणाच्या तरी दुःखासाठी दुःखी आहे. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे चिमणी, तू मला स्पष्टपणे सांग की नक्की काय झालं आहे. तेव्हा चिमणी म्हणते, माते, जेथे मी राहते तेथे एक शेठ आणि शेठाणी राहतात. त्यांना संतान सुख अजूनही प्राप्त झालेले नाही. शेठाणी खूप चांगल्या स्वभावाची आहे. हे माते, तू त्यांना संतान सुख दे. इतकं म्हणून ती चिमणी पुन्हा बेशुद्ध पडते. माता पार्वती पुन्हा त्या चिमणीला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असते. काही वेळानंतर जेव्हा चिमणी शुद्धीवर येते तेव्हा माता पार्वती चिमणीला काही दाणे पाणी खायला घालते आणि त्यानंतर माता पार्वती चिमणीला म्हणते, हे चिमणी, तू काळजी करू नकोस. थोड्या वेळानंतर महादेव उठतील, आपण त्यांच्यासोबत बोलूया. थोड्या वेळानंतर भगवान महादेव त्यांच्या समाधीतून उठतात. माता पार्वती चिमणीला हातात घेऊन भगवान भोलेनाथाकडे जाते आणि त्यांना सर्व झालेला प्रकार सांगते. तेव्हा माता पार्वती भगवान शंकरांना म्हणते, जर त्यांच्या नशिबात पुत्र सुख नसेल तर तुम्हाला त्यांना पुत्र द्यावा लागेल. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, तुम्ही हट्ट का करत आहात? त्यांच्या नशिबात पुत्र सुख नाही, मग अशा परिस्थितीत मी त्यांना पुत्र सुख कसा देऊ शकतो? तेव्हा माता पार्वती भोलेनाथांकडे खूपच हट्ट करू लागते आणि म्हणते, ही चिमणी खूप लांबून आली आहे आणि तिची अशी इच्छा आहे की आपण तिची इच्छा पूर्ण करू शकतो. आपण तिला अशा रिकाम्या हाताने पाठवू नाही शकत. माता पार्वतीचं इतकं बोलणं ऐकल्यानंतर भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, ठीक आहे, तुम्ही जर इतकाच हट्ट करत असाल तर मग ठीक आहे. तसंही तुमचे सर्व हट्ट मी पूर्ण करतच आलो आहे आणि हा सुद्धा हट्ट मी तुमचा पूर्ण करणार आहे. मी शेठ आणि शेठाणीला पुत्र सुख देणार आहे. परंतु हे पार्वती, तुम्ही या चिमणीला म्हणा की तो शेठ आणि शेठाणी कोणत्याही प्रकारचे दान धर्म करत नाहीत, कोणत्याही प्रकारचे पुण्यकर्म करत नाहीत, शास्त्राचे वाचन ते करत नाहीत, कोणत्याही प्रकारचे पुराण ते वाचत नाही. शेठ आणि शेठाणी हे नास्तिक लोक आहेत. पुत्रप्राप्तीनंतर जर शेठ आणि शेठाणी आस्तिक बनले, त्यांनी दानधर्म करण्यास सुरुवात केली, मंदिरात जाऊन गरिबांना मदत केली, गरजू लोकांची मदत केली, देवाचे भजन कीर्तन केले, तरच त्यांचा पुत्र दीर्घ आयु असेल. तेव्हा चिमणी म्हणते, हे प्रभू, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेन की शेठ आणि शेठाणी पूर्णपणे आस्तिक बनतील. तेव्हा महादेव तथास्तु म्हणतात. त्यानंतर ती चिमणी भोलेनाथांना आणि माता पार्वतीला प्रणाम करून तेथून निघून जाते. त्यानंतर 9 महिन्यानंतर शेठ आणि शेठाणीला एक पुत्राची प्राप्ती होते. शेठाणी पुत्राला पाहून खूपच खुश होते. चिमणीसुद्धा खूप आनंदी होते. चिमणीला आता ह्या गोष्टीचा आनंद असतो की तिने केलेल्या कष्टाचे फळ तिला मिळाले आहे. चिमणी विचार करू लागते, हा शेठ या नगरातील सर्वात श्रीमंत माणूस आहे आणि आता पुत्रप्राप्तीमुळे शेठ खूप खुश आहे आणि म्हणून आता शेठ दानधर्म करण्यास सुरुवात करेल.
हळूहळू शेठचा मुलगा मोठा होतो आणि शेठला मुलगा होऊन एक महाशिवरात्र होऊन जाते. त्यानंतर दुसरी महाशिवरात्र सुद्धा होते, त्यानंतर तिसरी, त्यानंतर चौथी, त्यानंतर पाचवी महाशिवरात्री येते. तेव्हा ती चिमणी खूपच चिंतित होते, ती खूपच दुखी होते. चिमणी विचार करू लागते की शेठचा मुलगा 5 वर्षाचा झाला आहे आणि हा शेठ आणि शेठाणी कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नाही, कोणत्याही मंदिरात जात नाही, कोणालाही भिक्षा देत नाही, कोणत्याही प्रकारचे पुण्यकर्म हे लोक अजूनही करत नाही आहे. तेव्हा ती चिमणी विचार करून खूपच दुखी होते की जर ह्या लोकांनी दानधर्म करणे सुरू केले नाही तर त्यांचा पुत्र मृत्यू पावेल. या विचाराने चिमणी खूप दुखी होते. चिमणी विचार करू लागते, मी शेठ आणि शेठाणीला ही गोष्ट सांगू तर सांगू कशी? शेठ आणि शेठाणीला माझी भाषा तर कळणार नाही, माझे इशारे सुद्धा त्यांना समजणार नाही. आता मी काय करू शकते? हा विचार करून ती चिमणी खूपच दुखी होते. तेव्हा चिमणीचं पिल्लू सुद्धा आता मोठा झालेला असतो. चिमणी तिच्या पिल्लांना म्हणते, पिल्लांनो, तुम्ही तुमची काळजी घ्या, मी काही दिवसासाठी बाहेर चालली आहे. त्यानंतर चिमणी घरट्यातून उडत उडत सरळ कैलास पर्वतावर जाऊन पोचते. कैलास पर्वतावर जाऊन चिमणी माता पार्वतीच्या चरणावर पडते. माता पार्वती चिमणीला स्वतःच्या हाताने उचलून म्हणते, हे चिमणी, आता तुला काय त्रास आहे? तू जसं म्हणाली होतीस तसं तर झालं आहे. शेठ आणि शेठाणीला पुत्ररत्न प्राप्त झालं आहे, मग तू पुन्हा येथे का आली आहेस? तेव्हा चिमणी माता पार्वतीला म्हणते, हे माते, तो शेठ आणि शेठाणीला पुत्र प्राप्त झाला, परंतु ते दोघे अजूनही काही आस्तिक बनले नाही. मी त्यांच्याकडून धर्माचे कार्य करून घेऊ शकले नाही. दोघेही नवरा बायको अजूनही तसेच वागत आहेत. ते कोणत्याही मंदिरात जात नाही, कोणत्याही प्रकारचे दानधर्म देखील करत नाही, कोणत्याही देवाची पूजा करत नाही. आता सुद्धा दोघेही नवरा बायको तसेच नास्तिक आहेत. तेव्हा महादेव म्हणतात, हे चिमणी, असं असेल तर मग त्यांचा पुत्र अल्प आयु असेल. तेव्हा चिमणी माता पार्वतीच्या चरणामध्ये पडते आणि म्हणते, हे माते, असं होऊ देऊ नये, त्यांचा पुत्र दीर्घ आयु असावा. चिमणीला हे चांगले माहीत होते की जर वडिलांकडून कोणतीही गोष्ट मागायची असेल तर आईच्या चरणामध्ये पडायचं आणि हाच विचार करून चिमणी माता पार्वतीकडे सारखी विनंती करत असते. तेव्हा माता पार्वती चिमणीला उचलते आणि म्हणते, चिमणी, तू शांत हो. माता पार्वती भोलेनाथांना म्हणते, हे महादेवा, असं होऊ देऊ नका. पुढे चिमणी म्हणते, माते, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केले होते त्यांना समजवण्याचे, परंतु ते लोक माझी भाषा समजू शकत नाही आणि माझे हावभाव, माझे इशारेसुद्धा ते समजू शकत नाही. आता आम्ही करू तरी काय?
पुढे चिमणी म्हणते, हे माते, जर तुम्ही आणि भगवान भोलेनाथ शेठ आणि शेठाणीजवळ गेलात आणि त्यांना चांगल्या मार्गावर आणलात तर ही गोष्ट खूप चांगली ठरेल. तेव्हा माता पार्वती आणि भोलेनाथ म्हणतात, हे चिमणी ठीक आहे, जशी तुझी इच्छा आहे तसं होईल. आम्ही लवकरच शेठ आणि शेठाणीच्या घरी जाऊ. त्यानंतर चिमणी पुन्हा कैलास पर्वतावरून उडून तिच्या घरट्याकडे येते. काही दिवसानंतर महादेव आणि माता पार्वती एका भिक्षुकाचे रूप धारण करून शेठच्या घरी येतात आणि येऊन शेठ आणि शेठाणीला म्हणतात, हे माते, आम्हाला खूप जास्त भूक लागली आहे, कृपया तुम्ही आम्हाला भोजन द्यावे. जर तुम्ही आम्हाला भोजन दिले नाहीत तर आम्ही तुम्हाला श्राप देऊ आणि त्यामुळे तुम्ही बर्बाद होऊन जाल. तेव्हा शेठाणी हात जोडून म्हणते, हे बाबा, तुम्ही मला श्राप देऊ नका, आम्ही तुम्हाला नक्कीच भोजन खायला देऊ. त्यानंतर शेठाणी साधू आणि साध्वीच्या रूपात आलेल्या महादेव आणि माता पार्वतीला तिच्या घरात घेऊन जातात आणि चांगले चांगले पंचपक्वान माता पार्वती आणि भगवान भोलेनाथांना खायला देतात. तेथेच शेटणीचा तो छोटासा पुत्र इकडे तिकडे फिरत असतो. तो पुत्र माता पार्वती आणि भोलेनाथांना कधी भाकरी आणून द्यायचा तर कधी भाजी तर कधी मिठाई घेऊन तो यायचा. आणि हा सर्व प्रकार पाहून माता पार्वती खूपच आनंदी झाली. माता पार्वती विचार करू लागते, हा महादेवांचाच प्रसाद आहे आणि म्हणूनच हा इतका चंचल आहे. शेटाणी साधू आणि साध्विणीच्या रूपात आलेल्या भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीला भोजन देते. त्यानंतर महादेव आणि माता पार्वती तिथून जाऊ लागतात. तेव्हा शेठ आणि शेटाणी दोघे येतात आणि हात जोडून त्यांना म्हणतात, हे बाबा, हे माते, आमच्याकडून तुमची सेवा करण्यात कोणती कमी राहिली असेल तर आम्हाला माफ करा, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचा श्राप देऊ नका. तेव्हा महादेव म्हणतात, हे शेठ आणि शेटाणी, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. चुका तर तुम्ही खूप साऱ्या केल्या आहेत आणि अजूनही तुम्ही चुकाच करतच आहात. जर अशा प्रकारे तुम्ही चूक करत राहिलात तर तुमच्या पुत्रावर मोठे संकट येणार आहे आणि लवकरच तुमचा पुत्र तुम्हा सर्वांना सोडून हे जग सोडून निघून जाईल. तेव्हा शेठ आणि शेठाणी साधू आणि साध्वीच्या रूपात आलेल्या भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या चरणामध्ये पडतात आणि म्हणतात, हे बाबा, हे माते, आम्हाला काहीतरी मार्ग सांगा. आम्ही काय करू शकतो? आमच्या उतार वयात, आमच्या म्हातारपणात तर आम्हाला हा पुत्र प्राप्त झाला आहे आणि आता आम्ही आमच्या या पुत्राला कोणत्याही परिस्थितीत आमच्यापासून दूर करू इच्छित नाही.
याचा शोक आम्ही सहन करू शकणार नाही. आमच्या पुत्राचा शोक आम्ही सहन करू शकणार नाही. तेव्हा महादेव म्हणतात, तुम्ही दोघेही उभे राहा आणि लक्षपूर्वक ऐका. आजपासून जर तुमच्या द्वारात कोणीही आला असेल तर तो रिकाम्या हाताने गेला नाही पाहिजे. तुम्ही दानधर्म करा, लोकांची मदत करा, प्राणीमात्रांची मदत करा, धर्माचे कार्य करा आणि महाशिवरात्रीचे व्रत करा, देवाची पूजा करा, देवाचे भजन कीर्तन करा. इतकं म्हणून महादेव शांत राहतात. दोघेही नवरा बायको पुन्हा महादेव आणि माता पार्वतीच्या चरणामध्ये पडतात आणि म्हणतात, हे बाबा, हे माते, आम्ही असंच करू. त्यानंतर शेठ आणि शेठाणी त्यांना महादेव म्हणतात, तुमच्या घरामध्ये जो पुत्र खेळत आहे, जो पुत्र बागडत आहे, तो तुमच्या कर्मामुळे तुम्हाला मिळाला नाही. तुमच्या नशिबात पुत्र नव्हताच. हा पुत्र तर एका चिमणीमुळे तुम्हाला मिळाला आहे. ज्या चिमणीने इथून उडून कैलास पर्वतावर जाऊन महादेव आणि माता पार्वतीला विनंती करून तुमच्यासाठी तिने पुत्र मागितला होता. हा तिच्या विनंतीचा, तिच्याच परिश्रमाचा फळ आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये एक सुंदर असा पुत्र खेळत आहे. तेव्हा शेठ आणि शेठाणी म्हणतात, बाबा, ती चिमणी कुठे आहे, कोणती आहे? तेव्हा ती चिमणी तिथे येते आणि माता पार्वतीच्या खांद्यावर बसते. प्रिय मित्रांनो, तो दिवस महाशिवरात्रीचा होता, ज्या दिवशी माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ शेठ आणि शेठाणीच्या घरी आले होते. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती शेठच्या घरात त्यांच्या खऱ्या रूपामध्ये येतात आणि शेठ आणि शेठाणीला दर्शन देतात. अशा प्रकारे चिमणीची महाशिवरात्री सफल ठरते. त्यानंतर शेठ आणि शेठाणी मोठ्या उत्साहाने, आनंदाने महाशिवरात्री साजरी करतात आणि महाशिवरात्रीचे ते व्रत करतात. त्याचबरोबर चिमणीसुद्धा महाशिवरात्रीचं व्रत करते. महादेव आणि माता पार्वती यांचे दर्शन मिळाल्यामुळे ते सर्वजण तृप्त झालेले असतात. जे कोणी लोक महाशिवरात्रीचे व्रत ठेवतात आणि आजच्या दिवशी कथा ऐकतात त्या लोकांवर भगवान भोलेनाथांची अशीच कृपा राहो, जशी शेठ आणि शेठाणीवर भगवान भोलेनाथांनी केली. म्हणून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय टाईप करायला विसरू नका आणि ही कथा तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. धन्यवाद.